नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले दत्तनगर फिश मार्केटला. हे जे फिश मार्केट आहे डोंबिवली ईस्टला भरतं. 5 ते 7 मिनिटाच्या वॉकिंगवरती हे मार्केट आहे. तुम्ही पाहू शकता, हे दोन्ही साईडलाच मासे घेऊन बसतात. हे बघा, हे पूर्ण फिश मार्केट आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहेत ते आपल्याला पाहायचं आहे जाऊन. चला.
मावशी, सुरमई कशी आहे? 700ला एक आहे. ही 700ला एक सुरमई आहे. सुरमईची साईज पण तुम्ही पाहू शकता. आणि पापलेट 800 रुपये पापलेट आहे. पापलेट 800 रुपये आहेत. आणि ही पापलेट 900ला 2 पापलेट दिली. कोणती? हा, ही 500ला जोडी आहे.
किती वाटा?
ही बघा. आणि भोमलाचा वाटा 200 रुपये भोमलाचा वाटा आहे. भोमलाची साईज पण तुम्ही पाहू शकता. कोलंबी आहे, खाडीतली पण कोलंबी आहे यांच्याकडे. इकडे पण आहे. जिताडा मासा. कसं जिताडा? जसं तुम्ही घ्याल तसं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता. आणि बांगडे 200ला 5 बांगडे आहेत. आणि यांच्याकडे शिवले पण आहे. शिवले कसे? 100ला एक शिवले ते बघा. 200ला 3 शिवले आहेत. बघा, मी हातात घेऊन दाखवून तुम्हाला दादांकडे. तर आपण पुढे पण जाऊन पाहूया मासे. कसे मावशी पापलेटा? 750 रुपये किलो ना? दोन 750 रुपयाचे 2 पापलेट आहेत. आणि हलवा, हलवा कसा? 400 रुपये एक हलवा आहे. हे बघा, हलवाची साईज बघा. आणि मुशी 200ला एक मुशी आहे. तुम्ही मुशीची साईज पण पाहू शकता. इथे पण सुरमई आहे दादांकडे. बघा, बांगडे आहेत. बांगडे कसे? 200ला 3 बांगडे आहेत. हे बघा, इथे पण पापलेट आहेत, बोंबील आहेत, कोलंबी, मांदेली, खाडीतली कोलंबी आहे. यांच्याकडे पण शिवले आहेत. खेकडे पण होते ना? खेकडे संपले? संपले. यांच्याकडे पण पाहूया आपण बांगडे. मावशी, बांगडे कसे आहेत? 200ला 5 बांगडे आहेत मावशीकडे. सुरमई पण आहे, शिवले आहे. मांदेली कशी? 100 रुपये पाव, वजनाप्रमाणे मांदेली आहे. खाडीतली कोलंबी. गाड्यांचा आवाज खूप आहे. दत्तनगर फिश मार्केट आहे. इकडे पण बांगडे आहेत दादांकडे. सुरमई.
कसे पापलेट?
500 रुपया किलो बोल रहा, तुम्ही एक का 600 के बाद 700 वेस्ट
750 रुपये किलो पापलेट आहे. सुरमई पण आहे आणि भरपूर गर्दी आहे बघा, गटारी असल्यामुळे खूप गर्दी आहे. कोणता मासा हा? कोणता मासा आहे?
भी रहेगा ना उसके पास, जिसके पास तू बोल रहा है वो सब लेके आ मेरे पास.
750 रुपये. आणि कोलंबी? कोलंबी कोलंबी
कोलंबी 500 रुपये किलो आहे.
500 रुपये किलो कोलंबी आहे. खूप आज आवाज आहे. बसले कान बसले. बोंबील कशी दादा?
250ला अर्धा आहे, 500 रुपये किलो.
250ला अर्धा आहे. हे बघा, हे बघा, वजनाप्रमाणे आहे ना. आणि खाडीतली कोलंबी पण आहे यांच्याकडे. सुरमई पण आहे. आणि सुरमई कशी?
750.
750 रुपये सुरमई आहे.
हलवा 550, 500.
आणि हे पापलेट
550, 500.
550ला 500ला जोडी आहे सुरमई. पापलेट, कोलंबी
500ला देणार आहे.
असे साफ करून पण तुम्हाला भेटेल. कोलंबी आहे. कोलंबी कसं वाटत दादा?
200ला वाटा, वास करून देणार.
200ला वाटा आहे कोलंबी, लावून देणार थोडी. आणि कर्दी
कर्दी 100ला एक आहे, 200ला तीन वाटे. ताजी साफ केलेली, त्याच्यावर पण पुरवून देणार.
आणि भोमलाचा वाटा 200ला वाटा आहे.
बोंबील 200ला वाटा, बोंबील पण छान आहे.
बोंबील छान आहे बघा, फ्रेश आहे एकदम. आणि जवळा
काय पाहिजे बोला. जवला 50 वाटा, 100ला तीन वाटे.
आणि भोमलाचा वाटा? कोलंबीचा वाटा कसा आहे मग? 200ला वाटा. बघा मामाकडे कोलंबीचा वाटा आहे आणि भोमलाचा वाटा आहे. हलवा जवळचा वाटा कसा मावशी? हा 100ला 3 वाटा जवळ आहे मावशीकडे. बघा ही मावशी आहे. हे बघा, आलात ना तर इकडे या मासे घ्यायला, दोघी बाजूबाजूला बसतात. आणि हे हलवा कसा आहे? हलवा 500ला हलवा आहे. सुरमई पण आहे. पुढे पण आपण जाऊ. कोलंबी आहे, जवळाचा वाटा लावला. मावशी कोलंबी कसा वाटा? 200 रुपये वाटा आहे कोलंबीचा. आणि भोमलाचा 100ला वाटा आहे. सुरमई पण आहे. आणि हलव्याची जोडी 600 रुपये. 600 रुपये जोडी हलव्याची आहे. पापलेट पण आहेत. आणि पापलेट कशी मावशी? 500ला 6 पापलेट आहेत. व इकडे पण आहेत. बोंबलाचा वाटा आहे. कालवं पण आहे मावशीकडे. काकीकडे पण विचारूया आपण, काकीकडे काय काय आहे. ही बघ काकी, कोलंबी सांग ना.
500 रुपये किलो, पण कोलंबी एकदम फ्रेश आहे बघ.
सांग ना एक मिनिट आता.
कोलंबी एकदम भारी आहे, ताजी कोलंबी बाय.
हे बघा कोलंबी आहे.
दादाला 1 किलो, तुम्हाला 1-1 किलो दादा.
1 किलोच पाहिजे म्हणा.
कोलंबी भारी आहे, कोलंबी अशी बघून घे बघ, सरसरीत कोलंबी.
चुरामुरा नाही.
दे मग 1 किलो चल.
देणार ना दादा, 2 मिनिटं थांब. अशी 1-1 किलो कर दादा ना.
आणि काकी मोदकं कशी आहेत?
मोदकं 100ला वाटा, एकदम फ्रेश मोदकं आहे.
100ला वाटा मोदकं आहे. हे बघा. आणि बांगडे पण आहे काकीकडे, फ्रेश कोलंबी आहे.
बांगड्या मच्छी सगळी संपली, ही लास्ट आहे, लास्ट मच्छी एकदम.
लास्ट आहे ना, म्हणजे काकींकडे या नक्की घ्यायला.
सकाळी 6 वाजल्यापासून चालू आहे.
6 वाजल्यापासून ना.
गटारी स्पेशल 6 वाजल्यापासून आहे.
बांगडे कसे दिली?
हे बघा
आता संपलं, 12ला समाप्त. हा, कोलबी 250 रुपये अर्धा किलो.
काकी अशी साफ करून पण भेटणार कोलंबी. हे बघा काकीकडे.
हा नाही माझ्याकडे 12 नाही वाजलं.
आणि काकी हलवा,
500 रुपये किलो. हा कोलबी 250 अर्धा.
काकी हलवा
हलवा 550 बाय, 500ला दे.
550ला आहे.
अगं बांगडे बांगडे कसे दिले?
दादा मोठी कोलबी मोठी आहे दादा. कोलबी 200.
कसं आहे मावशी? 200 रुपये कोलंबी. बघा मस्त कोलंबी अशी लाल, 200 रुपये वाटा आहे. पापलेट आहेत. आणि भोमलाचा वाटा 200. दत्तनगर फिश मार्केटमध्ये हे बघा तुम्ही गर्दी पाहू शकता. अशा मध्ये मध्ये गाड्या जातात, त्याच्यामुळे माझा आवाज थोडा कमी येतोय. 200ला वाटा आहे. कितीला देणार? 300ला. 300ला देऊन टाकणार. थांब आता घेऊन जायला आली. हे बघ, ताईकडे काळे मासे आहेत. कसे काळे मासे मावशी? 100ला आहेत. कोलंबी आहे. खाडीतले का?
100चे किलो 150ला 2 देते.
आणि कोलंबी कशी खाडीतली?
कोळंबी ताई आज ही ना 450 रुपये किलो आहे, आम्हाला 500 रुपये किलोनी देणार.
हां, 500 रुपये किलोने देणार. आज 750 रुपये किलोने. आणि बांगडे
बांगडे 100ला 3,
100ला 3 बांगडे आहेत. सुरमई पण आहे. हे बघा हलवा आहे. हलवा कसा?
हलवा 750ला जोडी.
650ला जोडी हलवा आहे. पापलेट आहेत, मोदका आहेत. हे बघा बोंबल
मोदकं 50ला वाटा, जवळा 50ला वाटा, बोंबील छोटे आहेत म्हणून 100ला वाटे ताई.
100ला वाटा आहे बोंबलाचा.
पापलेट आहेत 600ला 4 आहेत,
600ला 4 आहेत पापलेट. तुम्ही पापलेटाची साईज पाहू शकता. खाडीतली पण आहेत, कोलंबी पण आहेत लाल.
ही 200ला वाटा आहे.
200ला वाटा आहे.
काढून पण देते.
आणि तुम्हाला काय मटण वगैरे घ्यायचं तर मटनचे शॉप पण आहे तिकडे. हे बघा हे लाईनीत मटनचे शॉप आहेत आणि तिथे चिकन आणि एक मटनचं शॉप आहे बाजूला.
ताट पण घ्यायला.